तर बजरंग Sonawane यांनी Munde परिवारावरती टीका केली होती, त्यानंतर गोट्या खेळता का असा सवाल भाजपाकडून उपस्थित केला गेलाय. Munde परिवारावरील टीकेनंतर भाजपानं बजरंग Sonawane यांना थेट सवाल उपस्थित केलाय. तर भाजपाचे प्रवक्ते राम कुलकर्णी काय म्हणालेत पाहूयात.
बीड जिल्ह्यामध्ये केवळ राष्ट्रीय महामार्ग नाही, ग्रामीण रस्ते असतील, मुख्यमंत्री सडक योजना असेल, हे सर्व आदरणीय पंकजाताईच्या मार्गदर्शनाखाली प्रीतमताईनं पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही थोडी जनाची मनाची पाळली पाहिजे की प्रीतमताईनं विकासाचं काही केलंच नाही, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं आणि प्रचारात मनोरंजन करायचं एवढ्यापुरतं तुमचं असेल तर ठीक आहे, पण वैचारिक आधार असलेल्या प्रश्नावर तुम्ही बोललं पाहिजे.